नमस्कार, मी बाळकृष्ण मुने पाटील. आपण पाहतात N B Y T V news, एक पाऊल प्रसिद्धीकडे. महाराष्ट्रात पुढचे पाच दिवस अतिवृष्टीची शक्यता, हवामान खात्याचा पावसाबाबतचा मोठा इशारा. उकाड्यापासून हैराण झालेल्या लोकांना आता लवकरच दिलासा मिळणार आहे. दिलासाच नाही तर अतिवृष्टी होण्याची शक्यता वर्तवली गेली आहे. हवामान खात्याने आज याबाबत इशारा दिला आहे. मान्सून महाराष्ट्रात दाखल झाला असून कधीही पावसाला सुरुवात होऊ शकते. महाराष्ट्रासह काही राज्यांमध्ये पुढील पाच दिवस मुसळधार ते अतिवृष्टी होणार आहे. उत्तर भारतातील उष्णतेची लाट कायम आहे. हवामान खात्याने शनिवारी सांगितले की पुढील पाच दिवस महाराष्ट्र किनारपट्टी आणि उत्तर कर्नाटक भागात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. वायव्य भारतात मात्र नऊ जूनपासून उष्णतेची नवीन लाट येणार आहे. पूर्व, पूर्व मध्य उत्तर प्रदेश, ईशान्य मध्य प्रदेशात मध्य प्रदेशात पुढील पाच दिवस उष्णतेची लाट कायम राहणार आहे. पण असं असताना मान्सूनबाबत आनंदाची बातमी आहे की आता तो अनेक राज्यामध्ये वाढला आहे. पुढील सात दिवस पाऊस. पुढील सात दिवस अरुणाचल प्रदेश, आसाम, मेघालय, नागालँड, मणिपूर, मिझोराम, त्रिपुरा, उपहिमालयात, पश्चिम बंग पश्चिम बंगाल, सिक्कीममध्ये देखील चांगला पाऊस पडणार आहे. तर कोकण, गोवा, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, कर्नाटक, केरळ, लक्षद्वीप, आंध्र प्रदेशमध्ये पुढील पाच दिवस सलग पाऊस पडण्याची शक्यता आहे. बिहार, झारखंड, गंगा, पश्चिम बंगाल, ओडिशा, मध्य विदर्भ, छत्तीसगडमध्ये चार ते पाच दिवस हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडणार आहे.